हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर आता सकाळचे वाजलेले आहेत बघा, 7:30 वाजत आले असतील. तर आता आंघोळ वगैरे करून फ्रेश सगळं माझं झालेलं आहे इथं. तर आता स्वयंपाकाचं पण तयारी चाललेली आहे इथं. तर भाजी वगैरे कट करून घेतलेली आहे. आता कांद्याची पातळी फोडणी पण घालणार आहे मी. तर हे सगळं झालं, पण टिफिनची तयारी झाली आहे, पण मला बाकीची दुपारची कामं म्हणलं तर आता ते झाल्यानंतर मनी प्लांट वगैरे माझं सगळं स्वच्छ करायचं आहे. म्हणजेच मनी प्लांट जे आहे ना माझं, ते असं बरेच दिवस झाले लावून त्याला मी खालची माती पण चेंज पण केली नाही. माती अशी भुसभुशीत करते म्हणतात ना, ते पण मी केलेलं नाही आहे. कारण ते सगळं स्वच्छ असं कुंडीतली माती खाली ओतून किंवा आपल्याकडे दुसरी माती नसली तर तीच माती त्याच्यात ओतावं लागते. आणि मग ते असं पूर्ण असं कोरडी कोरडी करून मग त्याच्यात भरून मग परत त्याच्यात मनी प्लांट असं व्यवस्थित हे सेट करावं लागते. मनी प्लांटच्या मुळाची माती तशीच ठेवून कडेची माती तर तशी करावंच लागते जरा भुसभुशीत, नाहीतर ते पूर्ण असं चिकट होते. कारण मी मातीतच लावले, पाण्यात लावलं नाही मनी प्लांट. मातीत लावल्यामुळे माती तर चेंज करावं लागते. आणि अजून एक तेच मनी प्लांट माझं खूप मोठं आलं आहे, त्याच्यामुळं आता ते पण कट करायचं आहे मला. आणि ते वरती मी असं म्हणजे बांधलेलं आहे, पण काय होतं माहिती का, ते बांधलेलं मनी प्लांट आहे ते आता म्हणजे कितीही आपण बांधलं तरी ते सारखं फुटून येतं आणि ते खाली यायला लागले. त्यामुळे म्हणलं त्याचं वेगवेगळीकडे शिफ्टिंग करून टाकावं आपली, आणि मग दिसायला पण छान दिसते. आता सध्या तर माझ्याकडं काय आपलं त्याला लावायला हे नाही, असं म्हणजे शोचं काय नाही, तर म्हणलं जाऊ दे आता हाय त्या ह्याच्यामध्ये एक कुंडी आणली होती मी, शोचं झाड आणलं होतं, तर म्हणलं त्याच कुंडीत हे दुसरं मनी प्लांट लावून टाकते. तर इथं भाजी वगैरे झालेली आहे बघा, डाळीला जरा तडका दिलेला आहे, वरण केलेलं आहे आता मस्त इथं. आणि भाजी चपाती सगळं स्वयंपाक बनवून ठेवलेलं आहे. आणि मनी प्लांटला ना ती जे आपले पानं असतात ना त्याच्यावर म्हणजे असं स्प्रे पण करावं लागतं, नाही तर काय होते माहिती का, ते सगळं धूळ वगैरे असते ना, आपण त्याच्यावर डायरेक्टली पाणी ओतू शकत नाही, असं पूर्ण एकदम भरपूर प्रेशरनं पाणी आपण ओतू शकत नाही, त्यामुळे त्यासाठी एक स्प्रेच करावं लागते. तर त्याच्यासाठी मी स्प्रे पण केलेला आहे, दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं. तर घरातली तर सगळी कामं आवरली. मग काय केलं, मनी प्लांट कट वगैरे करून घेतले मी आणि ते वेगवेगळं ठेवून दिले. आणि एक जी मनी प्लांट आहे त्याला ते पण असं म्हणजे त्यातली पण माती वगैरे आज मी काढणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते आता ते सगळं. तर हे बघा, हे आहे ना मनी प्लांट, हे मी इथं रॅकला अडकवलेलं आहे. आणि ते पाणी खाली जे जाण्यासाठी खाली असे कंटिन्यू एक पाटी ठेवते मी, त्यामुळे एवढी छान आले हे मनी प्लांट. आणि बघा किती इतकं फुटलं आहे ना, त्याला आता कुठं कुठं शिफ्ट करावं तेच मला कळलं नाही. पण काय काय जणांचं असं पण म्हणणं असतं की अजून एक मुद्दा की मनी प्लांट म्हणजे असल्यावर घरात पैसा येतो वगैरे असं काय काय, तर ते खरं आहे का? तर ते कसं आहे माहिती आहे का, आता मला सांगा तुम्ही, मनी प्लांट आपण लावलं आणि आठवण मनी प्लांट लावले आणि काहीच आपण करायचं नाही, निवांत झोपा काढायच्या आणि मग आपल्याकडे पैसा येईल का? तर असं अजिबात नाही. तर मनी प्लांट ही फक्त कशासाठी लावायचं आहे? मग तुम्ही असं म्हणणार आता ते मनी प्लांट लावून काय पैसा येत नाही का, तर तुम्ही काय नुसतं शोला लावले काय? तर असं नाही. तर ती कसं आहे माहिती का, जर मनी प्लांट आपल्याला एखाद्या गोष्टीकडे बघून जर पॉझिटिव्ह एनर्जी येत असेल की बाबा थोडक्यात तुम्हाला मी सांगते, आता आपण कष्ट करतोय आणि त्या कष्टाला साथ आणि मिळू शकते ह्या गोष्टीनं आपल्याला एक म्हणजे एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी देणारं झाड म्हणून ह्या दृष्टीनं तुम्ही बघू शकता. पण मनी प्लांटला काय लावलं घरात भरपूर पैसे देते ही बिलकुल म्हणजे असं काय कधी होत नसते. आपण कष्ट करावं लागते, जिद्द असावं लागते, चिकाटी असावं लागते, मेहनत करावं लागते, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करावं लागते, त्यावेळेस सगळ्या गोष्टी सक्सेस होतात, त्यावेळेस आपल्याकडे पैसा येतो. मनी प्लांट लावून अजून एक बघा ते पैशाचं झाड आहे ना, ते कुठलं तर ते लावलं ते पण पैसा येते म्हणते, तर असं काय बिलकुल नसते. कसं असते, आपण कष्ट करावं लागतं त्यावेळेस आपल्याला पैसा येतोय. ही फक्त एक आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळावी आणि आपल्याला नशिबाची साथ, कष्टाला नशिबाची साथ म्हणून आपण मनी प्लांट जर लावलं तर त्याचा अजून उपयोग होईल. परंतु पैसे आता मनी प्लांट लावले आपण काहीच करायचं नाही, निवांत आराम बसायचं, पैसे येतात असं बिलकुल नाही. तर ती सगळी अंधश्रद्धा आहे असं मला वाटते. तर बघा आता इथे सगळं मी मनी प्लांट दुसरं पण इथे शिफ्ट करून घेतलेलं आहे, लावलेलं आहे. आणि शास्त्रानुसार म्हणजे थोडंसं शास्त्र पाळलं तर चालते, आपण शास्त्रानुसार मी दक्षिण दिशेला लावलेलं आहे, शास्त्र सोडायचं नाही आपण, शास्त्र धरून काय असेल ती गोष्टी. तर असा होता बघा आजचा व्हिडिओ. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.